सरकारमध्ये संसद पोलीस असं देणार, रोज सरकारला शिव्या देतो मी. मित्र, एकतर उशीर झाला, फक्त दहा पंधरा मिनिटं आपल्याजवळ आहे. तो इकडले लोक शांत बसले तर बरं होईल. हो दादा, हा पहिला कोण आहे? हा हा हिरो आहे, हा आपलाच कार्यकर्ता आहे, त्याच्या अंगात जास्त आली. तुम्ही शांत बसल्याशिवाय मी बोलणार नाही. मित्र, कदाचित रावसाहेब दानवेनं जर तुम्हाला साल्या म्हटलं नसतं तर तुझी तुमची आमची भेट कधी झाली नसती, तुमची आमची भेट कधी झाली नसती. आणि मग साले म्हटल्यानंतर कोणीच काही बाहेर निघत नाही. आणि म्हणून आम्ही खास करून साडेतीनशे किलोमीटर वरून हा विचार करायला इथं आलो आहे. दानवेचा अहंकार जो वाढलेला आहे, वीस पंचवीस वर्षापासून सातत्यानं तुम्ही आम्ही लोक निवडून देतो. इथं असणाऱ्या बऱ्याच लोकांनी मतही मारलं असेल कदाचित, आणि मग ज्यांना मारलं त्याला शिवी देण्याचा जो काही दानवेनं प्रकार केलेला आहे आणि त्याला दाखवायचं आहे तर तूर काढायला किती घाम जाते, तूर आपण काढतोय आठ महिने लागते. या निवडणुकीत हे दाखवलं पाहिजे का तुम्ही जेव्हा पंजाने बटन दाबा तेव्हा दानवेला आपण तुरीच्या वावरात पाठवा, आणि तेव्हा माहित होईल का तूर काढायला काय वेळ लागतो, कसा किती मेहनत लागते, किती ताकद लागते. आणि ते दाखवायची वेळ खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या आली आहे मित्र. राहू दे ना, तेव्हा ऐकू दे ना, तुम्ही काय असं करताय? आणि चेहराच पाहिला पाहिजे का, ऐकून तर घ्या. वीस वर्ष त्या दानवेचा सभा ठोकून विकले मी तुम्ही, मला पाहून चेहरा काय? मित्र, आपण पाहतो का काँग्रेसला पाठिंबा द्यायचं कारण एकच आहे, दुसरा उमेदवार पाडण्याची ताकद सध्या तरी मैदानात कोणी नाही आहे. आणि दानवे पडल्याशिवाय आमचं मन शांत होणार नाही, म्हणून पंजाचा प्रचार करतोय. लक्षात, विलास बापू अवताडेंना आपण पाठिंबा याच एका कारणाने दिला. तर याच्यातले पन्नास टक्के लोक असे आहेत तर तुम्हाला एका एकाच्या तोंडाकडे पाहू, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग इतके प्रचंड सगळे गुन्हे सामान्य माणसाला दोन कलेक्टरचा अंदर जाऊन ठोकले, फक्त शेतकऱ्याला तारखे मागे तारखा देत होते.
मग दानवे सारखा माणूस येतो आणि शिव्या जातो. हे काय फक्त जालना जालन्यातल्या शेतकऱ्याला शिवी नाही दिली मग की देशभरातल्या सगळ्या शेतकऱ्याला शिवी दिली. बरं, हा भाजपचा एकच नेता आहे का? याच्या अगोदर कृषी मंत्री होता. शेतकरी आत्महत्या का करतं? तर याचे सालेचे लफडे असते म्हणून आत्महत्या करतात. पण तरी तळपायातल्या मस्तकात जात नाही, तरी बगल बच्चे त्या भाजपचा झेंडा घेऊन फिरतोय. लाज वाटायला पाहिजे मित्र, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. अरे आपण पाहतो का तिकडे वाघ आम्ही पाहतो त्यांना बेवारस म्हटलं शेतकऱ्याला. तो कोणता तरी पंढरपूरचा आमदार तो म्हणते का सैनिक सीमेवर असताना यांना पोरं कसे होते, तरी भाजपचा झेंडा घेत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणीच नाही असं मी समजतो. तुमच्यासारखे नालायक कोणी. इथं एखाद्या माणसाला पाच लाख रुपये देतो आणि तुम्हाला असं म्हणतोय तुमच्या बापाला शिव्या देतो, चालते का कोणाला? कोरे आहे माझ्या खिशात पाच लाख, काही लागन तर देशमुख साहेबाच्या इथून घेतात. असं कोणी आहे का तुमची आमची संस्कृती अशी आहे का? का हे पाच लाख द्या बच्चू हो आणि दोन तीन शिव्या माझ्या बापाला दिल्या तर चालते? असा एकही नाही का? मग शेतकरी म्हणून तुम्हाला शिव्या दिल्यानंतर अरे प्रचाराला बच्चू कडूला सभा घ्यायची गरजच नाही पडली होती, पळाले पाहिजे होते. हिंदू म्हणून आम्ही पाहतो का या देशामध्ये काही सुविधा केल्या जात असेल, मुसलमान म्हणून काही सुविधा होत असेल, मी कर्मचारी अधिकारी म्हणून सुविधा होत असेल, पण शेतकरी म्हणून तुमची अवकात काय आणि ते लक्ष ठेवा. तुम्हाला आम्हाला कोण विचारतोय? मित्र, आमदाराचा पगार पंच्याहत्तर हजार रुपये होता, दीड लाख झाला, दीड लाख, दीड लाख मत तुमचे आहे आणि पगार आमचा वाढते. आता संतोष दानवेले पगार दीड लाख आणि रावसाहेब दानवेले पाच लाख आणि त्याच्या पोरीले वीस हजार. अधिक एखादा असून पोटा गिटातला त्याला सरपंच करून टाकायचा, कारण दुसरे चेहरे आहेच नाही ना आमच्याजवळ. एकच वाली आहे ना, दानवे शिवाय कोणी सापडतच नाही. आणि सगळ्यात जास्त काय आमदाराची आत्महत्या होत राहिल्या होते, आमचा पगार वाढला. मित्र, लढाई हिंदू आणि मुसलमानाची नाही आहे, बौद्ध आणि मराठ्याची नाही आहे, तेली आणि माळ्याची लढाई नाही आहे. लढाई इमानदारीनं जगणारे लोक म्हणजे तुम्ही आणि बेईमानीनं जगणारे लोक, ही लढाई आहे. दंगल हिंदू मुसलमान में नहीं होना चाहिए. अगर दंगल अगर करना है तो सरकार के साथ करना है, सरकार के साथ करना. दंगल सरकारच्या सोबत करायची आहे. मित्र, आज आपण पाहिले तर मी जेव्हा पूर्ण जालना फिरतोय तेव्हा पैठणचे धरण पाहायला गेलो आणि पैठणच्या धरणापासून दहा किलोमीटरचं गाव आहे बालानगर खेरडा. त्या गावात गेलो तर पाण्यासाठी आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणीच येत नाही. मोठ्या मुश्किलनं टँकर येतं. बच्चे टेकडीवर वर आले तर धरण दिसतं, पण धरणातलं पाणी गावात येत नाही. काय विचार? लढाई हिंदू मुसलमान की नाही आहे. शहरात पाणी कमी पडते का? आमदाराच्या घरातलं पाणी आटते का कधी? तिथं स्विमिंग पूल असतं, बिस्लरीच्या पाण्यानं आंघोळ करतात, बिस्लरीच्या पाण्यानं आंघोळ करते. तुमचं डबक्यातलं पाणी तुमच्या नशिबी नाही. अरे मुद्दे काय असले पाहिजे? हिंदू मुसलमानाचे मुद्दे तुम्ही सांगा. मंदिर ताकदीनं बसवलं, मंदिर मस्जिद आहे तेवढीच मोठी केली, तुमचे कापसाचे प्रश्न मिटणार आहे, मिटणार आहे. काय पाहिजे होतं आमच्या शेतकऱ्याला? एक तर शेतीला पाणी पाहिजे, शेतीमालाला भाव पाहिजे, आणि दुसरं आरोग्याची व्यवस्था दणकावून पाहिजे, आणि शिक्षणाची दर्जेदार शिक्षण गावात भेटलं पाहिजे, आणि घर आमचं घरकुल फाटकं असं तर तेवढं आम्हाला दिलं पाहिजे. याच्याशिवाय इथं बसणाऱ्याचं दुसरं काही मागणी नाही. तुम्ही नोकरी मागून आले, मी सांगतोय मोदी काय आम्हाला सहा हजार रुपये देतोय, तेरी क्या औकात है मोदी, तू हमको क्या छह हजार दे सकता? अरे आमच्या कापसाले तुरीले भाव दे, तुझ्या बापासहित सगळेचा पगार आमचा शेतकरी दिल्याशिवाय नाही. एवढी ताकद याच्या मंत्रिमंडळात आहे. दिशाभूल करण्याचं काम आहे. भिकारचोट योजना सुरू करताय सरकार, ज्या सर त्या योजनेमध्ये काही तथ्य नाही आहे. अरे कापसाचे भाव नऊ हजार नऊशे पन्नास रुपये राहिले पाहिजे होते, आज कापूस पाच हजार रुपये विकतोय, तरी पेटून उठत नाही तुम्ही. आम्ही आंदोलन केलं तर तुम्ही येत नाही. एखाद्या शंभरा फुटाचं लग्न असलं तर दोन हजाराची वरात असतं, त्या लग्नाला गर्दी असतं, पण आंदोलन म्हणून समोर आहोत तर तुमचं आम्ही पाहिजे पाऊल तिकडे पडत नाही. एवढं सगळं लढाई उभं करत असताना तुमच्या आशीर्वादाची गरज असते. तुम्ही थोडेसे लोक आले तर आनंद मोठं होऊ शकतं. दानवे काय हिंमत करतो हो? तुम्हाला शिव्या द्यायची, कारण आमच्या डोक्यात लात घुसली आहे. बच्चू भाऊ दानवे बेकार नाही, पण मोदीचे हात मजबूत करायचे.
खाली बसून घ्या ना, धुणं निघते तुम्हाला.
म्हटलं घे ना टोला, मोदीचे हात मजबूत करायचे.
हा,
मोदीच्या हात काय लखवा गेला का त्याच्या?
तर वृत्ते खाली येऊन खडे.
मग काय गद पाठवून का इथं दानवे नावाचं?
अरे हो.
अरे मोदीच्या हात बळकट करायचे, पण काम तर आम्हाला इथे खासदारासोबत करणार ना. तेरा हजार रुपये क्विंटलची तूर होती भाऊ, आणि तेरा हजार रुपये क्विंटलची तूर पाच हजार रुपये क्विंटलनं विकावं लागली. काय कारण असं? काय करत होतं तेव्हा दानवे? कोणाची चौकीदारी करत होता दानवे? आणि प्रचंड आंदोलन केलं होतं. त्या काळात माझ्यावर लाठीचार्ज झाला का विदेशातून तूर का आयात केली? ब्रह्मदेश आणि ब्राझील मधून तूर आयात केली गेली. वीस लाख टन अठरा हजार रुपये क्विंटलला, आणि तुमच्या तुरीला भाव भेटला पंधरा पाच हजार रुपये क्विंटल.
आता आठ हजार रुपये पर क्विंटल मागं नुकसान झालं. या गावातलं चार कोटीचं नुकसान आहे, चार कोटीचं तूर उत्पादक शेतकऱ्याचं. तू काय रस्ता देतोय मित्र? एका तुरीवरचा घाटा जरी तुम्ही आम्ही पाहतो भरून काढला असता तरी आम्ही सांगतोय अख्खं गाव चकाचक होतं, तुमची किंमत काही राहिली नाही. म्हणून तुम्ही मत ज्या दिवशी शेतकरी म्हणून मारा त्या दिवशी दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही. पण तुमच्या डोक्यात जात धर्म टाकले. तुकडोजी महाराज म्हणायचे, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, सोन्याचा देव त्याले चोराचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव. जिस दिन मत अगर पलट जाएगा सरकार पलट जाएगी. आपका विचारों से अगर मतदान होगा तो मित्रों शेतकरी म्हणून मत मारा. ज्या दिवशी मित्र तुम्ही शेतकरी म्हणून मत मारा त्या दिवशी सगळी सरकारची विकासाची गंगा खेड्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. पण तुमच्या डोक्यातली जात जात नाही. आमचा बाप पाय घासू घासू मरतोय. आर्णी तालुक्यामध्ये एका झाडाला बापाने आत्महत्या केली, त्याच झाडाला पोरानं पण केली. अधिक काय वाईट वाचा राहिलं. स्वतःच सरण स्वतः रचलं शेतकऱ्यांना, तरी तळपायातली आग मस्तकात जात नाही. म्हणत करत भाषणानं नाही होत. वाजले का किती? मला किती पाच पंधरा मिनिटं. मित्र, ही व्यवस्थेच्या विरोधात आम्ही का लढतोय? मी पंधरा वर्ष आमदार आहे, पंधरा वर्ष कुठल्याही पक्षाचा पाठिंबा नाही, घेतोय नाही, घेतोय नाही. इथून गेल्यानंतर काँग्रेसच्या विरोधात लढायचं म्हणजे, पण तरी छातीवर दगड घेऊन लढतोय, कारण दानवे पाहिजे नाही त्यांना आमच्या बापाला शिवी दिली म्हणून, तरी छातीवर दगड घेऊन पंजा सांगतोय. आज कोल्हापूरचे लोक आले, हिंगोलीचे लोक आले, म्हणे बच्चू भाऊ आम्हाला कुठं जायचंय सांगा. ज्या दानवेनं माझ्या बापाला शिवी केली, अपमानित केलं, आमचा सन्मान आणि अस्तित्व, आमची अस्मिता सगळी ज्यांना लयास लावली, त्या दानवेसाठी कुठं कुठं जायचं म्हणून चारशे पाचशे कार्यकर्ते विविध जिल्ह्यातून आले. मित्र, ते डोक्यानं पागल झाले म्हणजे बच्चू भाऊ काय करायचं सांगा, नाही नाही पडला तर सहायला आडवा पाहून टाकू म्हणे. एवढी ताकदीनं लोक, एवढी ज्वाला आहे आम्हाला. हे कशासाठी आहे मित्र लक्षात घ्या. का आम्हाला भाव तर देताच आला नाही, पण शिवी घातली आमच्या बापाले. काय कमी आहे आमच्या शेतकऱ्यामध्ये? बेमानीनं एक काम बेमानीचं नाही आमचं. अरे दोन तास आम्ही पाहतो, दोन बैल घेऊन सुद्धा तास धरत, तासच म्हणतो ना तुमच्याकडे, सरळ तास असते, दोन बैल सोबतीले असते. एखादा इंजिनियर गलती करू शकते भाऊ, इंजिनियर इकडं तिकडं रस्ता करू शकते, पण माझा शेतकरी सरळ तास काढताय. चार बोटावर सरकी सांगायचं असलं तर बरोबर आम्ही पाहतो ते दाणे आम्ही टिपणीतून टाकताना चारच बोटावर दाणे पडते. अरे ये तो हमको देखता है कोई भी साइंटिस्ट को जमेगा नहीं, वो मेरे बाप किसान को जमता है और किसी को नहीं जमता.
एवढ्या इमानदारीनं, एवढ्या कौशल्यानं माझा बाप मेहनत करतोय, रात्रीचा दिवस करतोय, दिवसाची रात्र करतोय, रक्ताचं पाणी करतोय. मित्र हो, त्या बापाला भाव तर द्यायची दूरच, पण मित्र हो, आम्ही पाहतो शिव्या खावं लागतं. प्रश्न एका शिवीचा, आमचं काही शून्य नाही गेलं, आम्हाला काही जखम नाही झाली, पण डोक्यात सनक आहे, रात्रभर झोप येत नाही. मी म्हणतोय मी जितकं निवडून येईन, मी स्वतः निवडून येईन ना, तेवढा आनंद बच्चू कडूला होणार नाही, पण दानवे पडल्याचा आनंद सगळ्यात जास्त असणार, कारण त्यांना माझ्या बापाला शिवी दिली आहे. मित्रांनो, तुम्ही जर भाजपचा झेंडा घेऊन कोणी तयार असाल, कोणी भाजपचा झेंडा घेऊन अजूनही कमळाले मत मारत असाल, तर मित्र यावेळेस ऐका आमचं, यावेळेस ऐका. यावेळेस जर ऐकलं नाही तर पुरा हिंदुस्थान तुम्हाला शिव्या देईल, जालन्यातल्या लोक शिव्या देईल. ऐसे कैसे लोग हैं वहां जो इतने लाचार, किसान को गाली देने के बाद भी वो फिर से दानवे को चुन गया. लाचारी पुऱ्या हिंदुस्थानामध्ये या जालन्याचे नाव मित्र लाचारीच्या अक्षरात लिहिल्या जाईल, लाचारीच्या अक्षरात लिहिल्या जाईल. हे तडफड तडफड सांगतोय, तुम्हाला वाईट वाटत नसेल, तुम्ही इथल्या इथं आहे, पण आम्हाला गाव खेळातला माणूस अमरावती किंवा बाहेर फिरत असताना सांगतोय, बच्चे भाऊचा दानवेले गाळा, दानवेले पाडा असं म्हणून तडफडत असतो मित्र, कारण ते आमच्या बापाने सरळ शिवी दिली. मला वाटतं तुम्ही जर एकदा विचार केला, काही जास्त मेहनत नाही करायची, तुम्हाला रस्त्यावर जाऊन आंदोलन करायचं आहे का? बिलकुल नाही करायचं.